आज माजलगाव मतदारसंघाचे माजी आमदार, तुमच्या आमचे सर्वांचे हसतमुख असणारे, सामान्य कार्यकर्त्याला न्याय देणारे आणि संघर्षात जीवन जगून भविष्यात कार्यकर्त्यांना न्याय देणारे आणि सन्माननीय मुंडे साहेबांचे विश्वासू आर टी.जिजा देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत असताना सर्व बहुजन समाजातील लोकांना आपलेपणा वाटणारा असा नेता आपल्यातून निघून गेला. कारण प्रत्येक वेळेला कार्यकर्त्यांना भेटलं की ऊर्जा देणारा नेता होता आणि ज्या वेळेला त्यांच्या जीवनात ज्या वेळेला जाण्याची सगळ्यांना चाहूल लागली होती, जिजा आपल्यातून निघून जाणार आहेत, चेन्नईच्या त्यावेळेला फोटो बघितल्याच्या नंतर लक्षात आलं होतं की जिजा आपल्यात राहणार नाहीत, निघून जाणार आहेत. त्यावेळेच्या खडतर काळामध्ये त्यांना एक बोनस म्हणून त्यांना जीवदान मिळालं आणि त्याच्यात आता होतं तर नव्हतं झालं आणि जिजा आपल्यातून निघून गेले. जिजा निघून जात असताना शिवानी सांगितलं की आम्हाला जीवनात आमच्या कसं घडवण्याचं काम केलं. खरंच आहे, कार्यकर्त्यांना एक वटवृक्ष आधार असला पाहिजे आणि आपल्यातला आधार वर गेल्याच्या नंतर कार्यकर्त्याला पोकळी निर्माण होते आणि कार्यकर्ता उदासीन होतो. पण या जिजाच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते देशमुख कुटुंबाशी निगडीत असणारे रोहित भैया यांना सगळ्यांना त्या ठिकाणी जिजाच्या माध्यमातून बघण्याची ठाकरे या पक्षाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.
आदरणीय रोहिदास देशमुख माजी आमदार म्हणजे उर्फ आर.टी. जिजा यांचं अपघातात दुर्दैवी निधन झालं. जिजाचा आणि माझा फारसा परिचय तसा नव्हता, परंतु चळवळीच्या माध्यमातून जिजा ज्या पार्श्वभूमीतून आले त्या मोहागावचा आणि माझा मागच्या 8-10 वर्षापासून खूप जवळचा संपर्क होता. प्रस्थापित राजकारण करत असताना त्या संबंधित ठिकाणी मी ज्या पक्षातून येतो किंवा होतो त्या पक्षाची चालती होती, डाव्या आघाडीचा बोलबाला होता आणि त्या काळची डावी आघाडी म्हणजे आत्ता कोणत्याच उजव्या विचारसरणीला परवडू शकणार नाही अशा पद्धतीची त्यांची कार्यपद्धती होती. प्रचंड आक्रमकता, विरोधात बोलायची सोय नाही आणि त्या सगळ्या परिस्थितीमध्ये जिजा उभे राहिले. प्रचंड त्यांना आणि त्यांच्या बऱ्याचशा लोकांना हानमार झाली, आपापसात भांडणं झाली.
गाव सोडायची पाळी आली, परत गंगाधर आप्पा बुरांडे आणि त्यांनी जुळवून घेतलं. त्याच संस्थेमध्ये जिजा शिकले. ह्या सर्व प्रसंग मला जिजांनी स्वतः देवडीलच्या सक्षम स्कूलमध्ये सांगितले. आणि त्यानंतर प्रस्थापित राजकारणाला मोडीत काढून एक नवं जे पक्ष आला होता जनसंघामधून, परत भारतीय जनता पार्टी उदयास आली होती, त्यामध्ये सहभाग घेऊन पक्षाच्या पडत्या काळामध्ये या ठिकाणी पंजाब काका असतील, अशांच्या नंतर पक्षाचं काय होणार, मुंडे साहेबांच्या नंतर त्यांनी स्वखर्चातून पक्ष चालवला आणि त्यामुळे जे काही आज कार्यकर्ते बोलतायत त्या कार्यकर्त्यांना चांगले दिवस आहेत. मग परिणामी नंतर पक्षाची सूत्र या कार्यकर्त्याकडून त्या कार्यकर्त्याकडे गेले असतील, आज कोणाकडे असतील, या पक्षातून दुसऱ्या पक्षात गेले असतील, दुसरे पक्ष अनेक फुटले असतील, परंतु जिजा आहे त्या ठिकाणीच राहिले. नुसते राहिले नाही तर आता जी काही सगळी राजकीय परिस्थिती झालेली आहे, जातीय परिस्थिती या मराठवाड्यामध्ये झालेली आहे, फेसबुकवरती प्रचंड नेत्यांना शिवीगाळ अनेक जाती धर्मातील लोकांकडून चिखलफेक एक दुसऱ्यावरती होती. परंतु अधोरेखित करावं असं वाटतं, एकही कॉमेंट चुकीची आदरणीय आर टी. जिजांच्या विरोधामध्ये नाही, हीच खरं त्यांची कर्तृत्व होतं असं मला या ठिकाणी सांगायचं. हे सगळं होत असताना लोकसभेचे निकाल आले, विधानसभेचे निकाल आले, टपरी टपरीवरती चर्चा झडल्या, ताईचं काम कोणी केलं कोणी नाही केलं, बजरंग बाप्पाचं काम कोणी केलं कोणी नाही केलं, आणि या सगळ्या प्रकारामध्ये परत एक माणूस अनाहूतपणे बाजूला राहतो, तो कौतुक झेलतो, कौतुक झेलेल का नाही पण टीका झेलत नाही, त्याच्यावरती टीका होत नाही, कोणत्याही जाती अंगाने टीका होत नाही, आणि तो म्हणजे देशमुख असताना देखील टीका होत नाही, ते म्हणजे आर टी. आणि मग हे सगळं होत असताना भांडवलशाही विषयामध्ये आपण आहोत, भांडवलशाहीमध्ये मिलिटरी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स कॉन्ट्रॅक्टिंग चालत असते, आम्ही त्या बाबतीत थोडे प्रतिकूल असतो, परंतु असं करत असताना दर्जेदार काम देखील त्यांनी या ठिकाणी केलं आणि फक्त पायाभूत सुविधेमध्ये नाही तर राजकीयमध्ये पायाभूत परिस्थितीवरती कार्यकर्त्यांना उभा करण्याचं काम केलं. मतमतांतर राजकारणामध्ये असू शकतात आणि ते मतमतांतर असताना जनतेसाठी काय केलं आणि काय नाही केलं याच्यावरती प्रत्येकाची उजळणी होत असते, परंतु ही उजळणी होत असताना थेट आणि अप्रत्यक्ष प्रत्यक्ष कार्य करत असताना त्यांचे कार्यकर्ते जिजांचा वारसा पुढे चालवतील, जनतेचे भरभक्कम कामं ते करतील, एवढं बोलतो आणि आदरणीय जिजांना मी माझ्या परिवारातर्फे, मित्र परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. थांबतो. ओम शिवाय.
आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि माजी आमदार.
आमचे मार्गदर्शक आदरणीय जिजांचा 4 दिवसापूर्वी अपघात झाला आणि फार दुःखदायक वेदनादायक एक घटना घडली जी अपेक्षित नव्हती. कारण जिजा एक असं व्यक्तिमत्व होतं, सर्वसामान्य कुटुंबातून आलेला माणूस आणि ज्याला मुंडे साहेबाचा आयुष्यभर सहवास लाभला, मुंडे साहेबाच्या कुटुंबासाठी ज्यांनी आयुष्यभर स्वतःला वाहून घेतलं, ज्याने या बीड जिल्ह्याला निष्ठा काय असते आणि निष्ठा कशा प्रकारे शिकली पाहिजे किंवा निष्ठा कशा प्रकारे अवलंबली पाहिजे याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आर टी. जिजा. खरं म्हणजे जिजा आणि आमचा संपर्क 2003-4च्या काळापासून जिजा ज्यावेळेस जिल्हाध्यक्ष होते त्यावेळेस आम्ही वडवणी या शहरा ठिकाणी आमच्या आजीच्या स्वर्गीय गवळणबाई आंधळे यांच्या नावाने एक क्रिकेट स्पर्धा ठेवायचो. जवळपास 8-10 वर्ष आमची ती क्रिकेट स्पर्धा चालली. आम्ही दरवर्षी त्या क्रिकेट स्पर्धेला मान्यवर म्हणून आमच्या नेत्यांना बोलवायचो, परंतु वेळेअभावी ते येत असतील नसतील, परंतु जिल्हाध्यक्ष म्हणून किंवा आमच्या कुटुंबातील एक सदस्य म्हणून जिजा मात्र त्या उद्घाटनालाही हजर राहायचे. जिजा येता जाता बीडून मॅच चालू असतील तर मॅचलाही थांबायचे आणि बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमालाही आवर्जून आम्हाला सांगायचे की मला बोलवा. आमचं त्यावेळेस बक्षीस फार छोटं असायचं, 3000 रुपयाच्या आसपास काहीतरी सुरुवातीला त्या बक्षीस होतं. परंतु जिजा ज्यावेळेस यायचे, जिजा एका एका मॅचला 3-3 हजार रुपये सोडून जायचे. कार्यकर्त्यावर निस्सीम प्रेम करणारा नेता मुंडे साहेबानंतर मी जर पाहिलेला असेल तर तो खऱ्या अर्थाने जिजाच्या रूपात पाहिला होता. जिजांनी सर्वसामान्य कुटुंबातून आल्यामुळे सर्वसामान्य कुटुंबातील जे तरुण ज्यांना राजकारणात आपलं आयुष्य घडवायचं आहे, ज्यांना राजकारणात आपली पुढील दिशा ठरवायची आहे, अशा सर्वसामान्य तरुण असतील किंवा राजकारणात जे सक्रिय तरुण आहेत त्यांना मार्गदर्शन करण्याचं, त्यांना सतत पुढे घेऊन जाण्याचं काम आपल्या आयुष्यात जिजांनी केलं. जिजा ज्यावेळेस आमदार झाले त्यावेळेस या वडवणीच्या विकासामध्ये आदरणीय राजाभाऊ त्यावेळेस नगराध्यक्ष होते, त्यांनी फार मोठं योगदान या वडवणीच्या शहराच्या, तालुक्याच्या आणि मतदारसंघाच्या विकासामध्ये योगदान दिलेलं आहे. ज्यावेळेस ऊर्ध्व कुंडलिका प्रकल्पाची बंद पाईपलाईनची ज्यावेळेस उद्घाटन होतं, आदरणीय जिजांनी आणि अण्णांनी त्यावेळेस वडवणीला मुख्यमंत्र्यांना बोलून त्या पाईपलाईनचं उद्घाटन केलं. म्हणजे विकासाची गंगा सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचली पाहिजे.
त्या पाण्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा विकास झाला पाहिजे यासाठी जिजांनी खऱ्या अर्थाने मेहनत घेतली होती. अशा या दिलदार नेतृत्वाला आपण परवा दिवशी अपघातामुळे मुकलो. खरं म्हणजे जिजांना फार मोठा दुर्धर आजार झाला होता. त्यावेळेस वाटलं होतं की जिजा आपल्यात राहणार नाही, परंतु स्वतःची इच्छाशक्ती आणि आयुष्यभर ज्या मुंडे साहेबांच्या सहवासात त्यांनी आयुष्य घातलं, प्रत्येक गोष्टीची आपण संघर्ष केला पाहिजे, त्यांनी ती शिकवण घेऊन त्यांच्या आजारावर सुद्धा संघर्ष केला आणि त्या संघर्षाने त्यांच्या त्या दुर्धर आजाराला त्यांनी मात दिली. माझी परवा दिवशीच अण्णा आमच्या सोबत होतो. आम्ही ताईंच्या बंगल्याचा ज्यावेळेस कार्यक्रम होता त्या दिवशी आमची सर्वांची जिजांसोबत भेट झाली. जिजांनी अगदी दरवेळेस प्रमाणे, म्हणजे ज्यावेळेसपासून पहिली माझी ओळख जिजासोबत झाली होती 2003-04 काळात, त्या दिवशी सुद्धा जिजांनी ज्या पद्धतीने आमची आस्तेवाईक चौकशी केली होती अगदी त्याच पद्धतीने परवा दिवशी सुद्धा तेवढ्याच प्रेमाने आस्तेवाईकपणे चौकशी आमची केली, आमची चर्चा झाली. ताईंनी सुद्धा त्यावेळेस त्यांचा त्या ठिकाणी बराच उल्लेख केला होता, निवडणुकीच्या अनुषंगाने उल्लेख केला होता. आणि येणाऱ्या काळामध्ये ताईंच्या सुद्धा मनात होतं की परत जिजांची तब्येत चांगली झाल्यामुळे एखादं चांगलं काम त्यांच्यावरती सोपवलं गेलं पाहिजे, परंतु नियतीने आणि काळाने जिजांना आपल्यातून हिरावून नेलं आणि ही दुःखदायक घटना घडली. मी भारतीय जनता पार्टी वडवणी तालुक्याच्या वतीने आणि आंधळे कुटुंबियाच्या वतीने आमचे लाडके आर.टी. जिजा यांना श्रद्धांजली अर्पण करतो. या दुःखातून त्यांच्या कुटुंबियांना सावरण्याची शक्ती मिळो आणि रोहित भैयासारख्या तरुण नेतृत्वाला या पुढच्या काळात सुद्धा जिजांनी जे आमच्यावर आमच्या राजकीय आयुष्यात जे सहकार्य केलं, उपकार केलं, त्यामुळे म्हणा किंवा त्यांच्या प्रेमामुळे म्हणा, आम्ही रोहित भैयांच्या या दुःखात सोबत आहोत आणि भविष्यात राजकीय दृष्ट्या सुद्धा त्यांच्या सोबत राहू, एवढीच या ठिकाणी मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
आदरणीय आर.टी. देशमुख यांच्या शोकसभेच्या निमित्त मी वडवणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने तसेच साबळे कुटुंबाच्या वतीने जिजाच्या आत्म्याला शांती लाभो ही प्रार्थना करतो. मी एक थोडासा मला जिजासोबत घडलेला एक अनुभव. मी राजकारणात पहिल्यांदाच ज्यावेळेस जिजा आमदार होते त्यावेळेस प्रथम राजकारणात मी सरपंच असताना नंतरच्या काळामध्ये जिजा आमदार 2014 मध्ये झाले. त्यानंतर एक किस्सा सहज आपला हायवेहून जात असताना सोमनाथ हॉटेलवर मी उभा होतो. माझी ओळख नव्हती, काय नव्हती. एक सर्वसामान्याचं जे नाळ जोडलेली होती जिजाची ती मला त्यावेळेस लक्षात आली. नंतर गेल्या आता झालेल्या लोकसभेत त्यांचा प्रसंग आला, मला विधानसभेत प्रसंग आला. एक हसून खेळून राहणारा नेता, नागपूरला एक माजी आमदार, एक साधारण एक चलत रस्त्यावर बोलणाऱ्या कार्यकर्त्याला बोलणारा नेता आज आपल्यात नाही आहे. त्याचा निश्चितच खंत आहे, कारण की असे लोक घडायला काही काळानंतरच घडतात.
त्या निमित्तानं मी जिजाला भावसूचक श्रद्धांजली वाहतो.
लोकसभेला उपस्थित वडवणी तालुक्यातील राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवर आणि स्वर्गीय जिजावर प्रेम करणारे आपण सर्वजण, कार्यक्रमाला बराच उशीर झालाय, सर्वांनी आपापल्या भावना व्यक्त केल्यात. जिजांच्या बाबतीत राजकारणात कधी सोबत काम केलं नाही, कधी जिजाला आम्ही मतदान केलं नाही आणि जिजानेही कधी आम्हाला राजकारणात मदत केली नाही. परंतु राजकारणाच्या पलीकडं एक त्यांचं आणि आमचं मराठा आरक्षणाच्या चळवळीच्या निमित्ताने संबंध आला. आरक्षणाच्या चळवळीत 2012 ते 14 पर्यंत काम करत असताना जिजाने खूप मदत केली, आम्हाला स्वतः सोबत घेऊन फिरले. त्या निमित्ताने त्यांचा तेवढाच संबंध आलेला. त्याच्या अगोदर 1997-98 साली यांना मुंडे साहेब उपमुख्यमंत्री असताना बीड पिंपळणी रस्त्याचं काम झालं होतं आणि आपल्या कान्होबा मंदिरापासून परळीपर्यंत रस्ता हा आर टी. जिजाने केला होता. त्यावेळेस एक काम करत असताना जिजा आपल्या हॉटेलवर येड्याबाबळीच्या झाडाखाली घंटा घंटा बसून गप्पा हाणायचे. त्यावेळेस एक जिजाला सहवास लाभला आणि त्याच्यानंतर नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. आम्ही विरोधी पक्षात असून सुद्धा निवडून आल्यानंतर जिजांचा अभिनंदनाचा फोन आला. प्रत्येक दिवाळीला जिजा फोन करून शुभेच्छा द्यायचे. प्रत्येक वाढदिवसाला जिजाचा फोन असायचा, शुभेच्छा आशीर्वाद द्यायचे. 2015-16 साली आपल्या सोमनाथ हॉटेलचं उद्घाटन होतं. जयदत्त अण्णा हॉटेलच्या उद्घाटनाचे उद्घाटक होते, प्रकाशदादा होते, धस साहेब होते, अण्णा होते, मोहनदादा, अनिलदादा सगळे होते कार्यक्रम पत्रिकेवर. आणि जिजा विरोधी पक्षाचे आमदार होते, येतील का नाही म्हणून आम्ही पत्रिकेवर त्यांचं नावच टाकलं नाही. कार्यक्रम झाला सकाळी आणि जिजा आले संध्याकाळी 5 वाजता हॉटेलवर. त्यांना फोन नाही, त्यांचा कार्यक्रम पत्रिकेवर नाव नाही, काही नाही. मला वाटतं शिवाजीराव राम पाटील गोविंद काका आले, ते म्हणले का बोलवलं नाही, मी आलो नसतो का, तुम्ही नाही बोलवलं तरी आलो म्हणले, चला चहा पाजा. पण हे कुठून त्यांच्या अंगात आलं हे मला काही माहीत नाही. परंतु संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ महाराजांसारखी सहनशक्ती ही जिजामध्ये होती. कोणी कितीही टीका करा, कोणी काही बोला, ते कधीच कोणाला त्यांनी एका शब्दाने नाराज केलं नाही. आम्ही जिजासोबत एकदा पिंपळनेरला गेलो, मी संतोष दादाच होतो. जिजा दिसन त्याला रामराम करायचे, समोरच्या माणसाने रामराम नाही केला तरी जिजा रामराम करायचे. आम्हाला जिजा हे काय, ते म्हणजे त्यांनी करू नाही तर नाही करू, आपण करायचं. त्याला जेव्हा माहीत होऊन मी आर टी. देशमुख आहे तेव्हा त्यालाच लाज वाटेल की आपण रामराम नाही केला. म्हणजे इतकं मोठे पण त्यांच्या अंगामध्ये होतं.
अनेक अनुभव त्यांचे आहेत. आपण दिवाळीला एक शिवाजीराव आपण कार्यक्रम आयोजित केला होता. त्या दिवशी जिजा सहकुटुंब एक तास आमच्या घरी येऊन आम्हाला वेळ दिला. त्या दिवशी सुद्धा माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने, त्याच्या आधी एक दिवसाने जिजा बीडला चालले होते. जिजाने मला बघून पलीकडे बघितलं आणि गेले. जिजाला फोन केला, म्हणलं का थांबले नाही? ते म्हणले मला एवढं अर्जंट होतं की तुमची माझी नजर नजर झाली असती तर मला थांबावं लागलं असतं, मी 2 दिवसात आले की तुमच्याकडे येतो. आणि जिजानी दिलेला शब्द आज असं असं झालंय. मी माझी आई आणि माझी पत्नी सोबत बसलो होतो. फोन आल्यानंतर आमच्या तिघांच्याही डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. म्हणजे इतकं आपल्या घरात काहीतरी दुर्घटना झाली, पण इतकं प्रेम त्या माणसाने आपल्यावर लावलं. कुठला संबंध नाही, राजकीय नाही, काही नाही. कधीही कुठलंही त्यांच्या आमदारकीच्या काळात कितीही अडचणीचं काम सांगितलं तर कधी ते नाही म्हणले नाही. प्रकाश दादाने आम्हाला गोडाऊनचं काम दिलं होतं. दिनू शेटने आम्ही ते गोडाऊन बांधलं आणि राम पाटलांनी हट्ट धरला, आम्हाला आर टी.जिजा आमदार आहेत, त्यांच्याच हाताने उद्घाटन करायचं. तर आम्हाला प्रकाश दादाचं भीव वाटायचं, काम आम्ही दिलं आणि त्यांच्या हाताने उद्घाटन कसं काय? दिनू शेटच्या तुमच्या किरकिऱ्या झाल्या. मी म्हणलं किरकिऱ्या करू नका, मी जिजाला फोन लावतो. जिजाला फोन लावला, अरे काय जगताप साहेब, म्हणजे उद्घाटनाचं काय असते, तुम्ही दिनू शेठ दोघंच पोतं भरून नारळ फोडा म्हणले. पण त्यांना कधी असा मान सन्मान हे काहीच लागला नाही. इतका सर्वसामान्य माणूस. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरेंनीच तळागाळातले लोक मोठे केले, तसे आपल्या माजलगाव मतदारसंघामध्ये दुर्लक्षित असलेले, ज्यांच्याकडे कुठल्या पुढाऱ्याचं लक्ष नव्हतं, अशा लोकांना प्रवाहात आणून राजकीय पदावर बसून किंवा वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना मोठं करण्याचं काम जिजांनी केलं. जिजा, तुम्ही आज जरी देहाने गेला असला तर तुमचा विचार कायम, तुमचा स्वभाव, तुमच्या अंगातले गुण आम्ही आत्मसात करण्याचा प्रयत्न करू, तुमचे विचार आम्ही पुढे न्यायचा प्रयत्न करू. एवढीच या निमित्तानं मी माझ्या जगताप परिवाराच्या वतीने, संबंध माझे नगरसेवक आणि वडवणीकरांच्या वतीने, इथं जमलेल्या सर्व पक्षीय लोकांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. माझे 2 शब्द थांबवतो.